नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे प्रधानमंत्री आवास योजना. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जवळपास सहा लाख घरकुले मंजूर झालेली होती. तर मित्रांनो, आता सहा लाखाऐवजी दोन हजार पंचवीसमध्ये तेरा लाख म्हणजे सहा आणि तेरा मित्रांनो एकोणीस लाख जवळपास मित्रांनो एकोणीस ते वीस लाख यंदा प्रधानमंत्री आवास योजना मित्रांनो एकोणीस. तर मित्रांनो, जवळपास दोन हजार पंचवीसमध्ये वीस लाख घरकुल मंजूर होणार आहेत. काय आहे हे आणि हे ह्याच्यासाठी पात्र कोण आहे आणि डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत आणि ह्याचा फॉर्म आपल्याला कुठे भरायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, महाराष्ट्राला आपले लगभग वीस लाख घरे आपल्याला मंजूर झालेली आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात आता भेटलेली मोठी भेट आहे महाराष्ट्राला. तर मित्रांनो, तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची यंदा घोषणा झालेली आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी सहा लाख सदोतीस हजार एकोणनव्वद इतक्या घरांचा विस्तार झालेला आहे. तर मित्रांनो, एकूण विचार करा मित्रांनो, एकूण एका वर्षात आपल्याला घरे किती भेटणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट. जवळपास मित्रांनो आपल्याला वीस लाख घरे आपल्याला यंदा महाराष्ट्रात आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनातर्फे आपल्याला भेटणार आहेत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, तर मित्रांनो हे प्रधानमंत्री आवास योजना आहे ग्रामीण भागात आणि शहरी भागात सुद्धा हे बघा दोन ठिकाणचं आपलं हे जी आर आलेला आहे. हे जी आर आहे आपलं ग्रामीण. तर मित्रांनो, प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान, तर मित्रांनो ग्रामीण आणि डोंगरी भाग, मित्रांनो हे दोन भागात आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, ग्रामीण भागात भेटणार आहे एक लाख वीस हजार रुपये. तसेच मित्रांनो, तुम्ही इथे खाली सुद्धा पाहू शकता डोंगरी भागात मित्रांनो एक लाख तीस हजार इतका अनुदान आपल्याला भेटणार आहे. <clears throat> तर मित्रांनो, तुम्ही हे आपल्याला स्क्रीन स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. ग्रामीण भागात जर असाल तर तुम्ही एक लाख वीस हजार रुपये भेटणार आणि तसेच जर डोंगरी भागात असेल तर एक लाख तीस हजार. तसंच मित्रांनो, खाली सदर लाभार्थी निवडी निवडीचा अधिकार ग्रामसेवक सदस्य किंवा ग्रामसेवक देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लाभार्थी निवड प्रक्रिया सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकरामधून उपलब्ध झालेल्या प्राधान्य क्रमांक यादीची माहिती आवास मित्रांनो आवास सॉफ्टवेअर उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, ग्रामसभेपुढून ठेवून त्यात त्यातून पात्र लाभार्थी निवड करण्यात येते. प्राधान्य क्रमांक यादी बेघर एक मित्रांनो खोली लाभार्थी तसेच लाभार्थी दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्य क्रमांक यादीची व्यक्ती मित्रांनो ग्रामसभे निव ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निष्कर्षावरील गुण त्याच्या गुणांकानुसार प्राधान्य करण्यात यावे किंवा देण्यात यावे. सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब.
मित्रांनो अशा व्यक्तीला देण्यात येते. तसंच मित्रांनो महिला कुटुंब प्रमुख सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब मित्रांनो, तसेच पंचवीस वर्षील अशिक्षित निरक्षर व्यक्ती नसलेले कुटुंब, तसंच मित्रांनो अपंग व्यक्ती कुटुंब, जात शा शारीरिकदृष्ट्या सक्षम किंवा मित्रांनो प्रौढ व्यक्ती नाही ह्या अशा व्यक्तींना सुद्धा हे करतात. तसेच मित्रांनो भूमिहीन कुटुंब यांचा उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. मित्रांनो अशा व्यक्तींना आपल्याला हे आवास योजनेचा मित्रांनो फॉर्म आपल्याला भरायचा किंवा भरण्यात ये येणार आहे. तसेच मित्रांनो इथे सदरील गुणांकांचे आधारे ग्रामसभा यादी तयार करण्यात अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या तुम्हाला हे तयार करण्यात येत आहे. तसेच गुणांकाच्या सॉरी मित्रांनो गुणांच्या उतरत्या मांडणीनुसार प्राधान्य क्रमांक यादी ही तयार करता येते. मित्रांनो आपल्याला फॉर्म कुठं भरायचा आहे तर मित्रांनो अर्ज आपल्याला करायचा आहे ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये.
तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.